Manoj Jarange यांच्या भूमिकेला आमचा पाठिंबा, काँग्रेसचे खासदार कल्याणराव काळे. जालना जालन्याचे खासदार कल्याणराव काळे यांनी माजी खासदार रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिले आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिले द्यावे अशी भूमिका कल्याणराव काळे यांनी लोकसभेत मांडावी असं रावसाहेब दानवे म्हणाले होते. त्यांच्या या वक्तव्याला कल्याणराव काळे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. आमच्या पक्षाची जी भूमिका असेल आणि राहील त्यासोबत मी राहीन, पण मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्यांच्याही भूमिकेला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं तर त्यावर आपण नंतर बोललं पाहिजे. अजून दिलेलंच नाही, त्याआधीच तुम्ही पाण्यात म्हैस आणि वरच सौदा वरच तिचा सौदा चालू आहे असा टोला कल्याणराव काळे यांनी लावला. मी काही खोटं नाटक सांगून निवडून आलो नाही, तशी संस्कृती काँग्रेस पक्षाची देखील नाही. त्यांच्या सरकारने सांगितलं होतं की पंधरा पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यात टाकेल, तसे आश्वासन देऊन मी काही निवडून आलो नाही. रावसाहेब दानवे यांनी स्वतः सांगितलं आहे की मला जनतेने नाकारले आणि म्हणून मी पडलो, असे जोरदार प्रत्युत्तर कल्याण डॉक्टर कल्याणराव काळे यांनी दिले आहे. धन्यवाद.